नमस्कार. तर फायनली आपला रोमॅन्टिक झाड आणि आजच्या दिवसाची सुरुवात. मंचुरियन तयार. हो मॅडम, सुरुवात ना. चला मंचुरियनची सुरुवात. पहिले कस्टमर आपले उभे, मंचुरियन तयार. सगळ्यांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. जोरात द्या ना जरा शुभेच्छा. हे काय असेल लाजत लाजत काय देत आहे. नागपंचमीच्या सगळ्यांना शुभेच्छा. पहिला श्रावण सण आपला चालू ना, पण ॲक्च्युली बघायला गेलं तर आषाढी वारी ते कार्तिकी वारी यामध्येच आपला सगळा खेळ चालते ना. वारीमध्ये कार्तिकीपासून सुरुवात, नाही सॉरी आषाढीपासून सुरुवात, कार्तिकीला संपला. चला मंचुरियन तयार. दिवसाची पहिली ग्रेव्ही तयार ना. सुरुवात झाली आपली स्टॉलची. मंचुरियन निघाले. मांजर पण आली तिथे म्याव म्याव करायला नाही. पहिली कस्टमर आपली मांजर कुठे गेली ती? आहे तिकडे. तिला मंचुरियन दे पहिले. ग्रेव्ही मंचुरियन तयार. ओके, दादा आले मंचुरियन घ्यायला. खाली खाते या आईच्या. ग्रेव्ही मंचुरियन तयार. फ्रँकियाची तयार. दोन मंचुरियन पाव. ओके, परत मंचुरियन सुरुवात. ताईने बनवले तडका भेल. ताई चाललाय क्लासमध्ये जाता जाता माधुरीने मंचुरियन तयार, तडका भेल तयार. तडका गेला मर्सिडीज घेऊन. बनवते चीज मंचुरियन. आणि खास वसईवरून आपल्याला आज रोशन पाटील यांनी कमेंट केली आहे. खूप खूप धन्यवाद. असंच प्रोत्साहन आम्हाला देत जा, नाहीतर काही जणांची व्हिडिओ करायला गेल्यावर ती पळतात. तुमच्यासारखे समोरून आपल्याला सांगतायत की दादा सबस्क्राईब केलं, छान व्हिडिओ करता, खूप प्रोत्साहन देताय, छान आहे. रोशन पाटील खूप खूप धन्यवाद. वसईवरून तुम्ही खास कॉल करून आम्हाला चांगली कॉम्प्लिमेंट दिलात. मंचुरियन आपल्या रोमॅन्टिक झाडापासून आणि सगळं संपलं आपलं बघा आज मंचुरियन मंचुरियन सगळे. आणि लास्ट राहिला ताईंच्या फ्रँकी, मंचुरियन चीज फ्रँकी. तर माधुरी बनवते आता Manchurian cheese frankie. Okay, last शेवट आपला. असंच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री फूडला नक्कीच पहिल्या दिवशी खूप चांगला प्रोत्साहन भेटलं तुमचं नाही. खास रोशन भाऊ, रोशन पाटील साहेबांनी पण खूप वसईवरनं खास कमेंट केलं आपल्याला. खूप खूप धन्यवाद तुमचे. अजून पण खूप आहेत, काही जण आपल्याला क्वेश्चन पण विचारत आहेत, दादा हे कसं करायचं, आम्हाला पण करायचं आहे. एक ताई बोलत होत्या टिफिन करायचे, आम्ही टिफिन करू की मी काय करू? तर मी त्यांना सुचवलं माधुरी पोळी भाजी केंद्र टाका आहे ना. टिफिननी कसे महिन्याला आठवड्याला पैसे भेटतील, पण पोळी भाजी केंद्र रोजच्या रोज पैसेही भेटतील आणि टिफिनही भेटेल आहे ना. त्यांना माझी आयडिया आवडली, खूप खूप धन्यवाद. इंस्टाला त्यांनी कमेंट केलेली आपल्याला. चला, कोणाला काही मार्गदर्शन लागलं तर बोला आवर्जून.
चला, मराठी आपण पुढे नेऊ. एक मराठी पाऊल पडते पुढे आहे ना. मंचुरियन चीज फ्रँक. चला तर आपली सांगता मंचुरियन फ्रँकीनी. गणपती बाप्पा मोरया, आंबेवाडीच्या राजाचा विजय असो. चला, आंबेवाडीच्या राजाची कृपा. आज सगळं आपलं संपलंय वेळेत, टायमात. आणि ह्याला काय आला? अच्छा, दादा भेल खातोय. आणि चलो बाय. हो मॅडम, बाय. चलो बाय टॅग.